जेव्हा आपण मांसाहारी जेवणाबद्दल बोलतो ना, तेव्हा आपल्या डोळ्यासमोर हमखास तीन नावं येतात: मासे, चिकन आणि मटण. पण चवीच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण आरोग्याचा विचार करतो, तेव्हा या तिघांपैकी आपल्यासाठी सर्वोत्तम काय आहे? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. बरोबर, हाच तो प्रश्न आहे जो आपल्या सगळ्यांना पडतो. रोजच्या जेवणात आपण हे पदार्थ खातो, पण हेल्थच्या दृष्टीनं सगळ्यात बेस्ट ऑप्शन कोणता? चला तर मग सुरुवात करूया अशा एका पर्यायाने ज्याला आरोग्यतज्ज्ञ अनेकदा पहिल्या क्रमांकावर ठेवतात, आणि तो म्हणजे मासे. हो, हे खरंय. मासे फक्त आरोग्यदायी नाहीत, तर त्यांना सुपरफूड असंही म्हटलं जातं. आणि असं म्हणण्यामागे खूप महत्वाची कारणं आहेत.
आता बघा, माशांमध्ये हाय क्वालिटी प्रोटीन तर मिळतंच, पण त्याची खरी ताकद आहे ओमेगा-3 फॅटी ॲसिड्समध्ये. हे जे घटक आहेत ना, ते आपल्या हृदयासाठी, मेंदूसाठी आणि अगदी सांध्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. इतकंच नाही, तर शरीरातली सूज कमी करायलाही ते मदत करतात. आणि म्हणूनच मासे खाण्याचा सल्ला विशेषतः काही लोकांना दिला जातो. म्हणजे ज्यांना हृदयाचा त्रास आहे किंवा ज्यांचं बीपी आणि कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे, ज्यांना मधुमेह आहे किंवा जे वजन कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासाठी मासे खाणं खूप फायद्याचं ठरू शकतं. पण इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपण पदार्थ कसा बनवतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. माशांचे पूर्ण फायदे मिळवायचे असतील तर त्यांना ग्रिल करा, वाफवून खा किंवा छान करी बनवा, पण शक्यतो तळणं टाळा.
बरं, माशांबद्दल तर झालं. आता वळूया भारतातल्या सगळ्यात लोकप्रिय आणि सगळीकडे सहज मिळणाऱ्या पर्यायाकडे, चिकन. पाहूया आरोग्याच्या बाबतीत ते कुठे स्टँड करतं.
हे तर आपण सगळेच जाणतो, चिकनची लोकप्रियता खूप जास्त आहे आणि अनेकांसाठी तर ते रोजच्या जेवणातलं प्रोटीन मिळवण्याचं एक मुख्य साधन आहे.
आता बघा, चिकन हा एक अतिशय व्यवहारिक आणि आरोग्यदायी पर्याय का मानला जातो? कारण यात लीन प्रोटीन भरपूर असतं, ज्यामुळे मसल्स बनायला मदत होते. विशेषतः चिकन ब्रेस्ट पचायला खूप सोपं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मटणाच्या तुलनेत यात फॅटचं प्रमाण खूप कमी असतं.
मग चिकन कोणासाठी बेस्ट आहे? तर जे लोक नियमित व्यायाम करतात, फिटनेसची काळजी घेतात, ज्यांना आपलं वजन नियंत्रणात ठेवायचं आहे किंवा ज्यांना रोजच्या आहारात प्रोटीनची गरज पूर्ण करायची आहे, त्यांच्यासाठी चिकन एक उत्तम पर्याय आहे.
इथे पण एक सोपी टीप आहे. चिकनचे आरोग्यदायी फायदे पूर्णपणे मिळवण्यासाठी ते बनवण्यापूर्वी त्याची स्किन काढून टाका आणि तळण्याऐवजी बेक किंवा ग्रिल करा. चला, आता बोलूया त्या पर्यायाबद्दल जो चवीच्या बाबतीत राजा मानला जातो, पण ज्याच्या बाबतीत आरोग्याची थोडी जास्त काळजी घ्यावी लागते.
अगदी खरं आहे, मटणाची चव तर अप्रतिम असते, यात काही शंका नाही. पण ते खाताना आरोग्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
याचे फायदे आणि तोटे दोन्ही बाजू समजून घेऊया. एका बाजूला बघितलं तर मटणामध्ये प्रोटीन, लोह आणि व्हिटॅमिन B12 भरपूर असतं. त्यामुळे ॲनिमियासारख्या त्रासात ते फायदेशीर ठरू शकतं. पण दुसरीकडे एक मोठी अडचण आहे, ती म्हणजे यात फॅटचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ते जर नियमित खाल्लं तर कोलेस्ट्रॉल वाढू शकतं.
म्हणूनच मटणाच्या बाबतीत एकच नियम आहे, प्रमाणात खाणं. म्हणजे त्याचा आनंद घ्यायचा असेल तर ते कमी प्रमाणात आणि आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून एकदा खाणंच योग्य आहे.
बरं, मग आता आपण मासे, चिकन आणि मटण या तिघांबद्दल जाणून घेतलं. चला तर या सगळ्या माहितीला एकत्र करून एक अगदी सोपा, लक्षात राहील असा नियम बनवूया. तर फायनल रूल काय आहे? अगदी सोप्पा आहे. आरोग्याच्या दृष्टीने नंबर 1 वर आहेत मासे. रोजच्या जेवणासाठी एक चांगला आणि संतुलित पर्याय म्हणजे चिकन आणि खास प्रसंगी चवीसाठी खायचं असेल तर मटण.
हेच आपल्याला या ग्राफमध्ये पण स्पष्ट दिसतंय. ओव्हरऑल हेल्थ स्कोअरमध्ये मासे सगळ्यात पुढे आहेत, त्यांच्यानंतर चिकन येतं आणि मग सगळ्यात शेवटी मटण.
शेवटी गोष्ट एकाच ठिकाणी येऊन थांबते. निरोगी राहायचं असेल तर आहारात संतुलन खूप गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे असतात. आपल्याला फक्त आपल्या गरजेनुसार योग्य निवड करायची आहे.
तर मग आता विचार करायला हवा की आपण आपल्या रोजच्या जीवनात यापैकी कशाला जास्त महत्त्व देतो, मासे, चिकन की मटण? कारण आपली निवड आपल्या आरोग्यावर परिणाम करते.